शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातलं ग्रंथदिंडी आणि ग्रंथ प्रदर्शन यासाठी ग्रामस्थ, माझ्या विद्यालयामध्ये विद्यार्थी, त्याचबरोबर या विद्यालयातले विद्यालयाचे माजी विद्यार्थी या सर्वांनी भेट दिलेली आहे. आणि या अनुषंगाने आज आम्ही इथं ग्रंथदिंडी सुरुवातीला सुरुवातीला काढली. या ग्रंथदिंडीमध्ये कन्याशाळा, केंद्रशाळाही उपस्थित होत्या. आणि या ग्रंथदिंडीमध्ये आम्ही जे पालखीमध्ये ग्रंथ होते ते विश्वकोश, भगवद्गीता, त्याचबरोबर नामदेव गाथा, ज्ञानेश्वरी यांचा आम्ही या महाकाव्यांचा काय केला होता, जागर करण्यासाठी या ग्रंथदिंडी काढली. आजचा युग पाहता मोबाईलचा, डिजिटलचा युग आहे. ही जी पिढी आहे ती एक जानेवारी दोन हजार पंचवीसला जन्मलेली मुलं आहेत, ती जनरेशन काय बीटा आहे. त्याच्या पूर्वीची जी आहे ती जनरेशन जेन जेन झी म्हणतात. मी जी आहे ती मिलियन्समध्ये आहेत, तुम खाडे सर आहेत ते मिलियन्समधले आहेत. आम्ही जी पाहिलेला जे आहे आमच्या पिढीनं आम्ही काय पाहिलेलं आहे, आम्ही काय पाहिलेलं आहे तर आम्ही पुस्तकं झाडाखालून वाच खाली बसून वाचलेली आहेत. त्याचबरोबर आम्ही पुस्तकं शाळेमध्ये वाचले आहेत. त्याचबरोबर आज जी पुस्तकं आम्ही वाचत आहोत ती आम्ही या माध्यमांच्या मदतीने वाचत आहोत. मग आम्ही या ग्रंथालयामध्ये भाषा साहित्य, भाषा साहित्यामध्ये मराठी, हिंदी, इंग्रजी या तिन्ही साहित्यांचा इथं काय केलं उपलब्ध करून दिले आहेत पाहण्यासाठी ग्रंथ प्रदर्शनामध्ये. या साहित्यामध्ये सोबत प्रत्येक साहित्याचा थोडासा इतिहास मी लेखनाच्या स्वरूपामध्ये मांडण्याचं, संकलन करून इथं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचाही आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी, ग्रामस्थांनी लाभ घेतला. त्याचबरोबर इथं कथा, प्रातिनिधिक स्वरूपामध्ये कथा आहेत, कादंबरी आहेत, कात्रणं आहेत. आमच्या महत्त्वाचं सांगायचं असेल तर रयत शिक्षण संस्थेचं जे साहित्य आहे त्याचाही यामध्ये समावेश आहे. जसं आपण पाहतो की एकाच गावामधले एका वेळेला सर्व काही माणसं आपण एका वेळेला व्यक्ती पाहू शकत नाही, सगळ्या व्यक्ती गावातल्या. तशाच पद्धतीनं आपण मग गाव कसं आहे ते कशावरून ठरवतो, तर गावातल्या काही लोकांचा अनुभव घेतला, काही लोक माहीत झालं की अमुक अमुक गाव हे असं आहे असं ओळखलं जातं. त्याच पद्धतीनं आता जर आपण पाहिलं तर ग्रंथांचा जो संभार आहे तो पर्वतप्राय पर्वतप्राय आहे. मग ग्रंथ इतके आहेत, मग कथा आहेत, कविता आहेत, कादंबऱ्या आहेत, संदर्भ ग्रंथ आहेत, कात्रणाचा आमच्यामध्ये उल्लेख आहे, ई बुक्स भरपूर आहेत, ऑडिओ बुक्स भरपूर आहेत. मग वाचायचं काय असं विद्यार्थी विचारतात तेव्हा आम्ही सांगतो काही कथा वाचल्या, काही कादंबऱ्या वाचल्या, काही संदर्भ ग्रंथ वाचले, काही साहित्य वाचलं, कात्रणं काही संग्रही केली की याला वेगळं काही द्यावं लागत नाही. आपल्याला जसं थोड्या व्यक्तींच्यावरून गावाची काय करते माहिती कळते, त्याच पद्धतीनं जीवन जगण्यासाठी या जीवनाच्या नौकेमधून सहज आपला प्रवास सोपा व्हावा यासाठी काही संदर्भ ग्रंथ वाचले, काही कथा वाचल्या, काही कात्रणं वा संग्रही ठेवली आणि वाचलं तर बहु भरपूर आपल्याला ज्ञान मिळतं. यामध्ये आमच्या ग्रंथ प्रदर्शन प्रदर्शनामध्ये ई बुक्स आहेत.
ई बुक्समध्ये एकोणीसशे पंच्याऐंशीचं बालभारतीचं पुस्तक कसं आहे, मराठीचं कसं आहे, हिंदीचं कसं आहे, विज्ञानचं कसं आहे, याचंही आम्ही प्रदर्शनामध्ये इथं काय केलंय, सादरीकरण केले. याचबरोबर विद्यार्थी जेव्हा लिहून लिहून दमतात, आम्हाला पाहून पाहून आमच्या तीन वर्गाची शाळा आहे, यामध्ये जेव्हा एखादा आमचा शिक्षक काही कामानिमित्त बाहेर असेल तेव्हा दोन शिक्षक आणि तीन तीन वर्ग होतात, त्यावेळेला आम्ही ऑडिओ बुक्स आणि ई बुक्सचा वापर करतो.
पलट पटपट. ओके.
ऑडिओ बुक्स असे आहेत की विद्यार्थी आमचे हले डुले करत जरी त्यांनी ऐकलं कानात कोरून आवाज न करता तरी ते ज्ञान संग्रहित करू शकतात.
कॅमेरा खराब झाला आहे माझा. पहिल्यासारखे येईनात व्हिडिओ. पहिल्यासारखे व्हिडिओ येईनात आता.
अशा प्रकारे ऑडिओ बुक्स या प्रदर्शनामध्ये उपलब्ध आहेत. ई बुक्सचा लाभ आहे. या सर्वांच्या सोबत सांगायचा महत्त्वाचा मुद्दा आहे की महाराष्ट्र शासनाने महाचळवळ वाचन महावाचन चळवळ काय केलेली आहे, घेतलेली आहे आणि अजूनही घेत आहे.
हां, इकडे बघा.
त्या अनुषंगाने आमच्या विद्यालयामध्ये तिन्ही वर्गांनी काय केलं होतं की या महावाचन चळवळीमध्ये सहभाग घेतला होता. आमच्या विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांनी ग्रंथांचं वाचन करून त्याचा अभिप्राय या चळवळीच्या माध्यमातून त्यांच्या स्वरूपामध्ये मांडलेला आहे. आणि हा मांडत असताना त्यांना सुद्धा लक्षात आलं की हे बाबा पुस्तक आहे ते अमुक एक लेखकांचं आहे आणि अमुक अमुक लेखकांनी अशा प्रकारे याची मांडणी केली. अशा प्रकारचे आमच्या विद्यार्थ्यांचं नाव आणि त्यांनी वाचन केलेलं साहित्य अपलोड करून त्या विद्यार्थ्यांना आमच्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र शासनाचं प्रमाणपत्र प्रमाणपत्र प्राप्त झाले. त्या प्रमाणपत्राचंही आम्ही सादरीकरण प्रदर्शन जे ग्रंथदिंडीमध्ये आम्ही केलेलं होतं. आणि अशा पद्धतीने आमच्या विद्यार्थ्यांनाही जाणीव झाली आहे की बाबा आता वाचलंच पाहिजे, आता जर नाही वाचलं तर केव्हाच आपल्याला वेळ मिळणार नाही. म्हणून आमचे विद्यार्थी जागरूक झालेले आहेत. त्यांनी हातामध्ये आता धुरा पुस्तकांचीच घेतले. त्यांना माहिती आहे की ग्रंथ हेच आपले गुरु आहेत, ग्रंथाशिवाय आपल्याला काहीच आता काय तारणार राहिलं नाही. चित्र जे आहे आमच्या प्रत्येक फलकावरती चित्र जे पाहिलं तर ते चित्रामध्ये सुद्धा चित्रामध्ये सुद्धा असंच आहे की मुलगी जी आहे म्हणजे ती विद्यार्थिनीच आहे आणि ती हातामध्ये काय तिच्या मोबाईल आहे आणि तिच्या पाठीमागे जे आहे ते पुस्तक आहे. म्हणजे हेच आम्हाला सूचित करायचं आहे की आता कशा प्रकारे काय व्हायला लागलेलं आहे, समाजामध्ये दुफळी निर्माण झाली की मोबाईल घेऊ का पुस्तक घेऊ, आणि मोबाईल घेत आहे. त्या पद्धतीने विद्यार्थ्यांनी आमच्या मोबाईलला टाटा केलं पाहिजे आणि पुस्तकांना काय केलं पाहिजे, आपलंच केलं पाहिजे. असं या चित्राच्या माध्यमा माध्यमातून आम्ही सांगण्याचा प्रयत्न या ग्रंथ प्रदर्शनामध्ये केलेला आहे. अनिल खाडे सर, त्याचबरोबर ग्रामस्थ मान्यवर मंडळी जी होती वेगवेगळ्या ट्रस्ट त्यांनी भेट दिली, त्यांनी छान अभिप्राय आमचा अभिप्राय आम्हाला आम्हाला दिला आणि अशा प्रकारे त्यांनीही भेट दिली, खाडे सरांनीही भेट दिली विद्यालय असल्यामुळे तुम्हा सर्वांचा मी आभार मानते. आणि अशा प्रकारे या अनुषंगाने ग्रंथदिंडी ग्रंथ प्रदर्शन करून ज्ञानाचा जागर आपण करूया, अशी काय करूया प्रथा आपण निर्माण करूया आणि ही चळवळ पुढे चालवूया, अशा या अनुषंगाने मी सांगते आणि थांबते. धन्यवाद.